लोकसभा निवडणुकांची रणधुमाळी आता घुमू लागली आहे. 2024ची निवडणूक ही ऐतिहासिक होणार आहे. महाराष्ट्राच्या राजकारणातील दोन महत्त्वाचे नावे म्हणजे पवार आणि ठाकरे. या दोन्ही घरांसाठी ही निवडणूक आता अस्तित्वाची लढाई आहे. एका बाजूला ठाकरेंच्या शिवसेनेचे दोन तुकडे झाले आहेत, तर पवारांच्या घरालाही आता बंडाने वाळवी लावली आहे. पण हे झाले राज्याचे चित्र. पण महाराष्ट्रात प्रत्येक मतदारसंघात एक शक्तीपीठ हे असतंच असतं. महाराष्ट्राच्या राजकारणावरती काही काळ वर्चस्व असणारं घर म्हणजे अकलूजचे मोहिते पाटील. महाराष्ट्राच्या राजकारणात अडगळीला गेलेले मोहिते हे पुन्हा महाराष्ट्राच्या राजकारणात कमबॅक करण्यासाठी धडपड करत आहेत. या धडपडीतूनच madha loksabha निवडणूक आता प्रतिष्ठेची झाली आहे. मोहिते पाटील कोण आहेत, त्यांची नाराजी भाजपच्या 45 पार या नाऱ्याला सुरुंग लावू शकते का? madha loksabha आणि सोलापूर मतदारसंघात भाजपचं राजकारण संपणार का? जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यश प्रकाश वाडेकर, तुम्ही पाहतायत सकाळ. सोलापूर आणि सातारा जिल्ह्यात पसरलेला madha loksabha मतदारसंघ या ना त्या कारणाने सतत चर्चेला जातो. अकलूजचे मोहिते पाटील हे माढा लोकसभेचा खासदार ठरवतात अशी जनमानसांची भावना आहे. सुरुवातीला मोहिते पाटलांविषयी थोडक्यात बोलूयात तर shankarrao mohite patil हे महाराष्ट्राच्या सामाजिक आणि राजकीय इतिहासातलं महत्त्वाचं नाव. शंकरराव मोहिते पाटलांविषयी हरिश्चंद्र मगर लिहितात, शेतात निढळांचा घाम काढून श्रम करणाऱ्या शेतकरी कष्टकऱ्यांपासून स्वर्गवासी इंदिरा गांधी, यशवंतराव चव्हाण, वसंतदादा पाटील या सर्वांनाच आपलंसं वाटणारं व्यक्तिमत्व, स्वातंत्र्य चळवळीतील सच्चा देशभक्त, व्यापक समाजहिताची भूमिका मांडून त्यासाठी नवनवीन संकल्पना सातत्याने राबवणारा लोकनेता म्हणून शंकररावांकडे पाहिलं जायचं. तर शंकरराव मोहिते पाटलांनी अकलूजचा कायापालट केलाच, पण त्यासोबतच सोलापूर आणि सातारा जिल्ह्यात काँग्रेसचे हात बळकट करण्याचं नेहमीच त्यांनी काम केलं आहे. तर शंकरराव मोहिते पाटलांच्या नंतर त्यांचा राजकीय वारसदार म्हणून उदयास आले ते vijaysingh mohite patil. विजयसिंह मोहिते पाटलांच्या त्यांच्या लग्नावेळी लक्षभोजनामुळे शंकररावांचे विधानसभेची उमेदवारी गेली, पण शंकररावांनी उमेदवारी गेली तरी काँग्रेसच्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी जीवाचे रान केलं. पक्षाशी असणारी एकनिष्ठतेमुळे मोहिते पाटील घराणं अगदी दिल्लीच्या जवळचं मानलं जायचं. शंकरराव मोहिते पाटलानंतर माळशिरस या विधानसभा मतदारसंघाचे नेतृत्व विजयसिंह मोहिते पाटील करू लागले. 1980 ते 2009 पर्यंत ते माळशिरस तालुक्याचे आमदार होते. sharad pawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केल्यानंतर विजयसिंह मोहिते पाटलांनी sharad पवारांसोबत येण्याचा निर्णय घेतला. विजयसिंह मोहिते पाटलांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री पदही भूषवलं आहे. 2009 साली माळशिरस मतदारसंघ हा राखीव झाला आणि विजयसिंह मोहिते पाटलांनी पंढरपूर येथून निवडणूक लढवली. पंढरपूरमधून भारतनाना भालके यांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर काही काळ पक्षकामात मोहिते पाटलांचा वावर राहिला आणि 2014 साली त्यांनी माढा लोकसभासाठी निवडणूक लढवली आणि त्या निवडणुकीत त्यांनी चांगल्या मताधिक्याने निवडूनही आले. मोहिते घराला तडे गेल्याने प्रतापसिंह मोहिते पाटील आणि विजयसिंह असा संघर्ष काही काळ सुरू राहिला.
प्रतापसिंह मोहिते पाटलांनी गोपीनाथ मुंडेंच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश केलेला. हा झाला मोहिते पाटील घराण्याचा उगवता राजकीय इतिहास. आता येऊया madha loksabha मतदारसंघावरती. 2019ला निवडणुकींच्या तोंडावरती विजयसिंह मोहिते पाटलांनी नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश केला. 2019ला रणजितसिंह नाईक निंबाळकरांना उमेदवारी घोषित झाल्याने मोहिते पाटलांनी निंबाळकरांसाठी प्रचार केला आणि नंतर संजय मामा शिंदेंचा पराभव करण्यात मोलाची भूमिका बजावली. गेली 5 वर्ष मोहिते पाटील हे महाराष्ट्राच्या राजकारणातून गायब होते. तर 2024च्या लोकसभा निवडणुका लढवण्यासाठी मोहिते पाटील आता उत्सुक झाले आहेत. गेली वर्षभर dheryashil mohite patil मतदारसंघात दौरे करत आहेत. भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी त्यांनी फिल्डिंग लावलेली, पण भाजपने खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकरांना पुन्हा उमेदवारी दिल्याने मोहिते पाटील आता नाराज आहेत. 2009 साली madha loksabha मतदारसंघ अस्तित्वात आला. sharad pawar हे madha loksabha मतदारसंघाचे पहिले खासदार, त्यामुळे शरद पवारांना मानणारे विशेष मतदार माढ्यामध्ये आहेत. त्यामुळे माढा लोकसभेसाठी मोहिते पाटलांनी तुतारी हाती घ्यावी यासाठी कार्यकर्त्यांचा आग्रही दिसतोय. madha loksabha मतदारसंघ हा सोलापूर आणि सातारा जिल्ह्यातील काही तालुक्यांनी मिळून बनलेला आहे. सोलापूर जिल्ह्यातील करमाळा, माढा, सांगोला, माळशिरस हे त्यामध्ये जिल्हे येतात, तर फलटण आणि माण, खटाव या तालुक्यांचाही madha loksabha मतदारसंघामध्ये समावेश होतो. करमाळा येथे संजय मामा शिंदे हे आमदार आहेत. माढा येथून बबनदादा शिंदे, सांगोला येथून शिंदेच्या शिवसेनेचे शहाजी बापू पाटील, तर माळशिरसमधून राम सातपुते हे भाजपचे आमदार आहेत. त्यामुळे माढ्यात महायुतीचं वर्चस्व दिसत असताना मोहिते पाटलांची नाराजी ही तरीही न परवडणारीच आहे. पण या सगळ्यामध्ये मोहिते पाटील एवढे महत्त्वाचे का ठरतात? तर मोहिते पाटलांची नाराजी ही भाजपला लोकसभेसोबतच विधानसभेलाही घातक ठरू शकते. उदाहरणार्थ माळशिरस येथून भाजपचे राम सातपुते हे आमदार आहेत, ते मोहिते पाटलांच्या पाठिंब्यामुळेच. तसेच माढ्यासोबतच सोलापूर लोकसभा मतदारसंघातही मोहितेंना मानणारा एक मोठा वर्ग आहे. मोहिते पाटलांनी तुतारी हाती घेतल्यास आणि sharad pawar आणि मोहिते पाटील हे समीकरण भाजपसाठी सोलापूरसह माढ्यातही तेवढंच घातक ठरू शकतं. सोलापूर जिल्ह्यामध्ये जवळपास भाजपने आता पाय पसरले आहेत. ते पाय घट्ट ठेवायचे असतील तर मोहितेंना दुखावणं हे भाजपला परवडणारं नाहीये. पण रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना एवढा विरोध का आहे? मोहिते पाटील त्यांच्या विरोधात का उभे ठाकले आहेत? मोहिते पाटलांना महाराष्ट्राच्या राजकारणात पुन्हा उसळी घ्यायची आहे. 2019ला निंबाळकरांना madha loksabha देण्याचा निर्णय भाजपने घेतला. भाजपमध्ये नवे असणाऱ्या मोहिते पाटलांनी त्यांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला खरा, पण आता मोहितेंना पुन्हा माढ्याचे राजकारण आपल्या हातात घ्यायचं आहे. खासदार झाल्यापासून निंबाळकरांनी मोहितेंशी संपर्क केल्याची चर्चा ही मतदारसंघात सुरूच होती. त्यामुळे मोहिते यावेळेस निंबाळकरांचे काम करणार नाही याची कुणकुण एक वर्षा आधीपासूनच सुरू झाली होती. याला जोड मिळाली ते फलटणचे विधान परिषदेचे आमदार रामराजे निंबाळकरांची. रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि रामराजे निंबाळकर यांच्यात पिढीजात वैर असल्याचं बोललं जातं. तर राष्ट्रवादी पक्ष फुटला नसता तर माढ्यात निंबाळकर विरुद्ध निंबाळकर अशीच लढत होणार होती हे स्पष्ट होतं. पण पक्ष फुटल्याने आपण लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचे संकेत रामराजेंनी आधीच दिले होते.
तर मतदारसंघात ये जा नसणं, जनतेशी संपर्कात नसल्याचे आरोप करत अनेक स्थानिक नेत्यांनी रणजितसिंह निंबाळकरांच्या नावाला विरोध केला होता. पण भाजपने विरोधाला न जुमानता पुन्हा त्यांना संधी दिली. पण या सर्व कोलाहलात कोण कोणाच्या बाजूने आहे याबाबत तुम्हालाही प्रश्न पडला असेल. याबाबत आपण थोडक्यात बोलूया. माढ्यात मोहिते पाटील विरुद्ध निंबाळकर असा सामना रंगणार हे जवळपास कुठेतरी निश्चित आहे. पण असा सामना झालाच तर कोण कोणाच्या बाजूने असेल याबद्दल आपण थोडक्यात बोलूया. माढा मतदारसंघात करमाळा, माढा, माळशिरस, माण, सांगोला, फलटण या विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. करमाळा मतदारसंघातून आमदार असणारे संजय मामा शिंदे हे अपक्ष असले तरी त्यांची ओढ ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडे आहे. त्यामुळे अजित पवारांनी सांगितल्यास संजय मामा शिंदे हे निंबाळकरांच्या पाठीशी उभे राहू शकतात. पण करमाळाचे माजी आमदार नारायणआबा पाटलांनी मोहिते पाटलांच्या शिवरत्न बंगल्यावरती पार पडलेल्या विरोधकांच्या बैठकीला हजेरी लावल्याचं बोललं जातं. त्यामुळे करमाळा विधानसभेतून मतदानाचं विभाजन होऊ शकतं. करमाळ्यानंतर महत्त्वाचा मतदारसंघ आहे तो म्हणजे माढा. बबनराव शिंदे हे माढ्याचे आमदार आहेत. पवारांचे जवळचे सहकारी मानले जाणारे बबनदादा पक्षात फूट पडल्यानंतर अजित पवारांसोबत गेले आहेत. नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी निंबाळकरांचे काम करणार असल्याचं स्पष्ट केलं आहे. पण माढा तालुक्यात शरद पवारांचा फॅक्टर ही तेवढाच महत्त्वाचा आहे. त्यामुळे बबनदादा शिंदे निंबाळकरांना माढ्यातून लीड देतील का याबद्दल आत्ता तरी साशंकता व्यक्त करण्यात येते. तर माढानंतर नंबर लागतो तो म्हणजे माळशिरस तालुक्याचा. माळशिरस हा मोहिते पाटलांचा गड मानला जातो. vijaysingh mohite patil माळशिरसमध्ये 1980 ते 2009 पर्यंत आमदार होते. आत्ताचे माळशिरसचे आमदार राम सातपुते हे मोहितेंच्या पाठिंब्यामुळेच निवडून आले आहेत. त्यामुळे मोहिते पाटील घरातून उमेदवार असल्यास माळशिरस हा मोहितेंचा हक्काचा मतदारसंघ मानला जात आहे. तर सांगोलाबद्दल बोलायचं झाल्यास काय झाडी काय डोंगर फेम शहाजी बापू येथून आमदार आहेत. गणपतआबा पाटलांचा हक्काचा मतदारसंघ सांगोला अगदी थोड्या मताने बापूंनी आपल्याकडे घेतला आहे. तर अनिकेत देशमुख हे निव्वळ 667 मतांनी पराभूत झाले होते. मोहितेंच्या बैठकीत अनिकेत देशमुख हेही उपस्थित होते. माढ्यातून देशमुखांना उमेदवारी देतील अशा चर्चाही रंगलेल्या. पण सांगोल्यानंतर फलटण आणि माण तालुक्यात निंबाळकरांचे पारडे जड दिसत आहे. निंबाळकर हे फलटणचे असल्याने होम पिचवरून त्यांना चांगलं मताधिक्य मिळू शकतं असं आत्ता तरी बोललं जातंय. पण सागर बंगल्यावरती झालेल्या बैठकीत रामराजेंची नाराजी ही मावळल्याचंही स्पष्ट आहे. त्यामुळे फलटण हे नाईक निंबाळकरांसाठी महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच माण खटावचे आमदार जयकुमार गोरेंनी निंबाळकरांच्या प्रचारात आता आघाडी घेतली आहे. गोरेंची प्रसिद्धी पाहता माण खटावमधून ते आपले मित्र नाईक निंबाळकरांसाठी पूर्ण ताकदीने मदत करतील हे आत्ता तरी चित्र आहे. हा होता madha loksabha मतदारसंघाचा पेच आणि इतिहास. हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्वक वाटला असेल तर आम्हाला कमेंट करून तसं जरूर कळवा. तुम्ही हा व्हिडिओ यूट्यूबवरती पाहत असाल तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती पाहत असाल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.